शिर्डी मतदारसंघामध्ये अल्यानगर जिल्ह्यात कथाकार पूज्य पंडितजी प्रदीपजी मिश्रा महाराज सिहोरवाले यांचा शिवपुराण कथा या कार्यक्रमाची सुरुवात उद्यापासून सुरू होते ही बारा ते सोळा तारखेपर्यंत चालणारी ही कथा आहे उद्या औपचारिक त्याचा शुभारंभ दुपारी एक वाजता होईल आणि रोज दुपारी एक ते चार या ठिकाणी ह्या शिव कार्यक्रम संपन्न होईल अतिशय जगभरामध्ये वंदनीय आपले पूज्य पंडित प्रदीप शर्मा मिश्रा महाराज यांचा एक नावलौकिक आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या ह्या शिवमहापुरण कथा झाल्या तिथे किमान सहा सात लाख लोकांची उपस्थिती राहिली अशी माहिती आपल्या सर्वांनाच आहे आणि त्यामुळे मला वाटतं उद्याच्या या चार दिवसाच्या सोहळ्यामध्ये लाखो भाविक या ठिकाणी अपेक्षित आहे आपल्या जनसेवा फाउंडेशन दोन्हीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे साधारण तीन आपण हे मंडप या ठिकाणी उभे केलेले आहेत जो मधला मांडा बसलेला तो पासष्ट हजार लोक बसतील अशा क्षमता आहे आणि दोन्ही बाजूचे जे आणखीन जे मांडव बाजूला आहेत तर प्रत्येकी पस्तीस हजार भाविक बसतील अशी क्षमता आहे यामध्ये साधारण आमची अपेक्षा की पहिल्या दिवशी एक लाख दीड लाख भाविक होतील पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जास्त भाविकांची संख्या अपेक्षित आहे आणि समारोपाला मला वाटतं सहा सात तरी लोक सोळा तारखेच्या समारोप कार्यक्रमाला याचं मान्य केलेलं आहे या उत्सवामध्ये आपण शंभर महिला बचत गटाचे स्टॉल्स दिलेले आहेत आणि मला वाटतं खानपानापासून सगळ्याच व्यवस्था सगळ्याच प्रकार सगळ्याच व्यवस्था त्या बचत गटाच्या स्टॉलाच्या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी भाविकांची सोय होईल अनेक गृहउपयोगी वस्तू आहेत बचत गटाने केलेल्या वस्तू आहेत त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी विक्रीला ठेवू शकतील पार्किंगची सोय दोन्ही बाजूला साधारण स्वतंत्रपणे पंचवीस पंचवीस एकराचे पार्किंग आहेत बाकीच्या अन्य पार्किंगसुद्धा उपलब्ध आहे तेवढ्या मोठ्या सोहळ्याचा कार्यक्रम करताना स्वाभाविक काही थोड्या उन्हे राहतील या कार्यक्रमासाठी जनशा फाउंडेशनच्या माध्यमातून जी तयारी करण्यात आली मला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक स्वयंसेवक म्हणजे जवळ वीस हजाराच्यावर स्वयंसेवक ठीक आहे आता जेवढी एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता जेवढ्या सुविधा त्यांना उपलब्ध दे करून देता येतील आपण तो प्रयत्न केलेला आहे का काही उन्हा राहिला तर मला वाटतं हा शेवटी धार्मिक सोहळा आहे त्यातून त्यांनी आम्हाला सांभाळून सांभाळून घेतलं पाहिजे आलेल्या भाविकांना मला वाटतं आपण क कंट्रोल रूम केलं हो ना कंट्रोल रूम समोर बघितलेलं आहे त्या कंट्रोल रूमला जरी त्यांनी कळवल्या काही अडचणी आहेत काही त्रुटी राहिल्या आहेत काही काही प्रकार काही घडत असतील तर ते सेंट्रल कंट्रोल रूमला आहे तरी त्यांनी संपर्क केला तर ताबडतोब आम्ही त्याची कार्यवाही करू यानिमित्तानं मला आता सांगितलं गेलं बऱ्याच लोकांनी की आजूबाजूची जी गावं आहेत अस्तगाव आहेत पिंपळ निर्मळ आहेत आडगाव किंवा राहता शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहुणी मंडळी लोकांच्या घरी थांबलेली आतापासून मी येणाऱ्या भाविकांनाही चांगल्या प्रकारची सोय होईल व्यावसायिकांनाही विनंती त्यांनी सुद्धा या उपक्रमात आम्हाला सहकार्य करावं अशा प्रकारची त्यांनाही माझी विनंती आहे नाही महामार्गाला की असं समजणार की भाविकांची गैरसोय होऊ नये दोन्ही बाजूला पार्किंगची सोय आहे गाड्या येण्याची व्यवस्था आहे कार्यक्रम प्रत्येक सुरू झाल्यानंतर आणखीन काही ज्या तुटी वाटत असतील दिसतील आम्हाला त्या आपण दुरुस्त करू असं मला हरकत नाही कारण शेवटी या अपेक्षा आपण सिंहस्थ कुंभ मेळ्यासाठी नाशिकला ठेवलेली आहे येणारा भाविक त्या ठिकाणी येणारा शिर्डीत येणार आहे किंवा शिर्डी त्या विमानतळावर मोठ्या प्रमाणात भाविकांची वर्दळ होणार आहे कारण नाशिकला येणाऱ्या भाविकां त्यातून होणार आहे कुंभमेळ्याचं सिंहस्थ तिकडून स्नान केल्यानंतर बरेच भाविक शिर्डीला येणार आहे मग शिंगणापूर आहे असं मला वाटतं जिल्हा प्रशासनासमोर हे मोठं चॅलेंज आहे पण मला वाटतं एवढ्या मोठ्या कार्यक्रमाची कार्यक्रमामध्ये हो या सगळ्या ज्यावेळेस समोर हो उन्हेवर राहतील त्या मला त्यानिमित्तानं दूर पुढे जाऊन दूर करता येतील